नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपला हा जो व्हिडिओ असेल तो फर्स्ट टाइम जर बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि जर तुम्हाला आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता, जेणेकरून जी काही महत्त्वाची अपडेट आम्ही फ्री व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाकू ती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तुमच्या जास्त वेळ न घेता आपण महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलूया. हे बघा, थंबनेलवर तुम्ही बघितलंच असेल, MBBS किंवा BAMSच करायचं असेल पण स्कोर कमी आहे, मग पर्याय काय आहे? महाराष्ट्रात किंवा जवळच्या राज्यात ऍडमिशन होईल का? तर 101% तुमचं ऍडमिशन होईल. आता MBBSच करायचं, कमी स्कोर आहे, तर आता बरेच विद्यार्थी पालक माझ्याजवळ येतात, सर आमचा एवढा एवढा स्कोर आहे, 150 स्कोर आहे, 110 स्कोर आहे, 120 स्कोर आहे, मग आता ऍडमिशन करायचंय, MBBS ला ऍडमिशन घ्यायचंय, आमचं बजेट सुद्धा आहे, पण ऍडमिशन होईल का? तर हो, हे बघा, अदर स्टेटमध्ये जेव्हा आपण जातो, स्कोर जरी कमी असेल तर NRI कोट्यामधून तुम्ही ऍडमिशन हे घेऊ शकता. महाराष्ट्रात जर ऍडमिशन घ्यायचं तर तुम्ही IQ institute कोट्यातून हे ऍडमिशन घेऊ शकता. MBBS किंवा BMS असेल तरी सुद्धा ऍडमिशन घेऊ शकता. आता जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना MBBS नंतर बी ऑप्शन हे एक BMS असतं, बरोबर. आता BMS केल्यानंतर काय, सॉरी, नीटचा रिझल्ट लागल्यानंतर काही विद्यार्थ्यांना स्कोर कमी येतो किंवा आता जरी OMR सीटनुसार चेक केला स्कोर आता कमी आहे, मग काही विद्यार्थ्यांनी होप्स सोडले किंवा काही विद्यार्थी हे जे काही PCB group असेल तरी सुद्धा फार्मसीसाठी त्यांनी जी CET दिलेली होती फार्मसीसाठी आणि ॲग्रीसाठी, तर काही विद्यार्थी सर आता आमचा स्कोर कमी, आमचं ऍडमिशन होणार नाही, मग आता आम्ही फार्मसीला जातो. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ह्या माळा जो आहे हा क्युरी आहे आणि हा प्रॉब्लेम आहे की त्यांचा एकच गैरसमज असतो की कमी स्कोर आहे म्हणजे ऍडमिशन मिळणार नाही. असं नाहीये. जर तुम्हाला एखाद्या वेळेस आता मेडिकल फील्डमध्ये सुद्धा करिअर करू शकता, जसं तुमचं MBBS असेल, बरोबर आहे, BMS असेल, BDS आहे, BHMS आहे, फिजिओथेरपिस्ट आहे. आता फिजिओथेरपी जरी केलं तुम्हाला जस्ट क्वालिफाय पण नाहीये, तुम्ही 60-70 मार्क्स आहे, 50 मार्क्स आहे, पण फिजिओथेरपी करायचे नावासमोर डॉक्टर लागणार आहे, जे काय आहे ते सर्व गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीमधून तुमचं ऍडमिशन होणार आहे. जसं कॅटेगरी वाईज जे काही बेनिफिट आहेत ते मिळणार आहेत. SC ST ला तर फ्री आहे, मुली असतील ते मुलीला सुद्धा 100% ट्युशन फी माफ असेल. तर मग असे विद्यार्थी आहेत, जर तुम्ही मेडिकल फील्ड का सोडता किंवा मग CT type engineering असेल, फार्मसी का करता, जर तुमचं डॉक्टर होण्याचं स्वप्न होता तर तिकडे जाऊ नका. हा गैरसमज तुमचा काढून टाका. कमी स्कोर असेल म्हणजे डॉक्टर होऊ शकत नाही. फिजिओथेरपी सुद्धा एकदम बेस्ट आहे. आणि जर कमी स्कोर आहे 110 108 प्लस जरी तुमचा स्कोर असेल, 110 115 120 स्कोर असेल, SC ST OBC मध्ये विद्यार्थी असेल, डॉक्टर होण्याचं स्वप्न आहे त्यांचं, महाराष्ट्रामध्ये होत नसेल, बाहेर राज्यात ऍडमिशन करायचं असेल, बजेट पण 11 ते 12 लाखाच्या आसपास असेल तरी सुद्धा तुमचं ऍडमिशन चांगल्या त्या चांगल्या कॉलेजला होईल आणि कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा तुमचं ऍडमिशन हे होईल. लक्षात ठेवा, घाबरून जाऊ नका, तुमची जी काय आहे ती फील्ड चेंज करू नका. आणि रिपीटला सुद्धा एक फर्स्ट रिपीट झाला असेल तर जास्तीत जास्त इग्नोर करा किंवा फ्रेशर आहात, कमी स्कोर आला, एक रिपीट करायचं असेल तर तुम्ही रिपीटही करू शकता. पण हा गैरसमज काढा की कमी स्कोर असेल तर तुमचं ऍडमिशन होणार नाही.
110% ॲडमिशन होईल. चांगला जरी स्कोअर असेल तरी एक वेळेस आमच्या ऑफिसला व्हिजिट करा. काउन्सिलिंगच्या माध्यमातून कमी खर्चामध्ये विदाऊट डोनेशन सर्व रूल्स रेग्युलेशन जे ऑफिशियल आहे त्यानुसार ॲडमिशन कसा होईल याचा आमचा फर्स्ट प्रेफरन्स हा विद्यार्थ्यांना असतो. इथं कुठल्याही गोष्टीचं फसवणूक होत नाही. जे नियमात बसते त्याच गोष्टी सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना सांगितल्या जातात. आणि चांगला स्कोअर असो किंवा कमी स्कोअर असो, एक वेळेस नक्की ऑफिसला व्हिजिट करा. किंवा ऑफिसला व्हिजिट करायला जमत नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर आहेत सर्व, तिथे जाऊन स्टाफला कॉन्टॅक्ट करा. ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने सुद्धा तुमचं सर्व गायडन्स करून तुमचं ॲडमिशन आम्ही मार्गी लावू शकतो 110%. बरोबर आहे. हा जर व्हिडिओ खरंच महत्त्वपूर्ण वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. आणि आतापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही आम्ही महत्त्वपूर्ण अपडेट टाकू ही नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you, धन्यवाद.